सीके मराठी मध्ये आपलं स्वागत आहे सीके मराठी सध्याच्या बदलत्या सामाजिक परिस्थितीत विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी पोलीस प्रशासन सतर्क झालेलं असून सांगली पोलीस दलामार्फत जिल्ह्यातील विविध शाळा आणि विद्यालयांमध्ये मुलींसाठी सुरक्षा आणि सायबर जागरूकतेसंदर्भात प्रबोधनात्मक कार्यक्रम राबवले जात आहेत माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिल्ह्यातील सहा उपविभागाअंतर्गत उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात तुछान मार्गदर्शनपर व्याख्यान आयोजित करण्यात आले या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना स्वयंरक्षणाचे महत्त्व सोशल मीडियाचा सुरक्षित वापर सायबर गुन्हे अंमली पदार्थांपासून दूर राहण्याचे आवाहन तसेच ऑनलाईन गेमिंगमुळे होणारे मानसिक नुकसान याबाबत सखोल माहिती देण्यात आली पोलीस अधिकाऱ्यांनी गुड टच बॅड टच याविषयी तसेच पोक्सो कायद्याचे महत्त्व समजावून सांगितले रस्त्यावर एस टी बसमध्ये किंवा गर्दीच्या ठिकाणी होणाऱ्या छेडछाडीबाबत पोलीस काका आणि पोलीस दिदी संकल या संकल्पनेची ओळख करून दिली विद्यार्थिनींना या अधिकाऱ्यांचे संपर्क क्रमांक देण्यात आले अशा परिस्थितीत तत्काळ शिक्षक पालक किंवा एकशे बारा एक शून्य नऊ आठ या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं माननीय संदीप घुगे यांनी म्हटलं आहे की या उपक्रमाअंतर्गत प्रत्येक आठवड्याला शनिवारी वेगवेगळ्या शाळा महाविद्यालयांमध्ये व्याख्यान आयोजित करण्यात येईल जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये सुरक्षिततेबाबत जागरूकता निर्माण होईल